नमस्कार, मी पाटलो पाटील. पाटलो प्रकार मेळा आहे सिम्पली देसी नावाचा, त्या अ, मेळाव्यामध्ये आपण भेट देत आहोत आणि माझ्याबरोबर विजयसिंग राजपूत सर आहेत, अ, त्याच्याशी बोलणार. सर नमस्कार.
नमस्कार. पाटलोबा पाटील आणि सरोजिनी पाटील यांनी इथे भेट दिली आणि यांना मी प्रत्यक्ष ओळखत होतो. यांचं बांबूवरचं काम बघून मी खूप प्रभावित होतो, कारण विनू काळेसोबत मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या कामाविषयी मला एवढं म्हणजे आदर आणि सन्मान होता की त्यांच्यासोबत मी असं फोनवर बोललो बोललेलो आहे, पण आज प्रत्यक्ष भेट झाली याचा खूप आनंद झाला मला. आणि आहे आणि त्याबद्दल त्यांचे आभार आहे की ते इथपर्यंत आले माझ्या स्टॉलपर्यंत. आणि त्यांनी जे बांबूसाठी काम केलं आहे महाराष्ट्राभर, ते खूप मोठी गोष्ट आहे की विविध व्यक्ती बांबू बांबूमध्ये काम करणाऱ्या विविध व्यक्ती आणि विविध सन्माननीय नावं आम्हाला बघण्याकरता मिळाले की आम्ही विचारही नाही केला की बांबू बांबूचं म काम एवढं महाराष्ट्रात उभं झालेलं आहे, काही लोक करत आहे आणि ते वाढत आहे. याच्याबद्दलही म्हणजे पाटलोबा पाटीलनी जे लोकांपर्यंत माहिती पोहोचवली त्याच्याबद्दल तर त्यांचे आभारच व्यक्त करायला पाहिजे यांचे जोडप्याचे दोघंही दोघा. बल्लारशाह हे अगोदरपासून लाकडासाठी प्रसिद्ध असलेलं स्थान आहे इंग्रजाच्या काळापासून. आणि बल्लारशाचं जे लाकूड आहे ते आता राम मंदिराला लागलं आहे आणि याच्या अगोदर इंग्रजांनी तिथून म्हणजे त्यांचे जे संसद आहे इंग्रजाची त्याला देखील ते लाकूड लागलेलं आहे. आणि या लाकडाचा विशेष हे आहे की हे भार म्हणजे जगातलं उत्तम प्रकारचं साग साग आहे. त्याच्यापासून आम्ही ह्या वस्तू निर्मित करतो वेगवेगळ्या प्रकारच्या. त्याच्यात लाकूड घड्याळ आहे, दगडाचे गणपती आहे किंवा शोपीस आहे, असे आम्ही विविध प्रकारच्या वस्तू निर्माण करत असतो त्यामधून. आणि त्या त्यानिमित्ताने इथे येणं झालं माझं विकण्याकरता वगैरे विक्री कर.